राष्ट्रवादी काँग्रेस नेते छगन भुजबळ नाराज असल्याचं म्हणत असतील तरी मला तसं काही वाटत नाही. पक्षानं छगन भुजबळ यांचे पुष्कळ लाड केले असून अजून किती लाड करायचे असा सवाल देखील राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उपस्थित केला. जो जे वांछील तोथे लाभो, त्यांना कुठं जायचं तिकडे जाऊ द्यात. माझे नेते अजित पवार आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमचे नेते आहेत. माझे दुसरे कोणीही नेते नसल्याचं कोकाटे यांनी म्हटलंय.
का कधी तुमचा पक्ष त्यांची नाराजी?
ते कधी नाराज होते? तुम्हाला कोणी सांगितलं नाराज आहे म्हणून?
ते काल स्वतः
त्यांनी जाहीर जाहीर दोन तीन वेळा असं सांगितलेलं आहे की आम्ही नाराज आहे.
ते म्हणाले होते साहेब, काल तेच बोलले का मी नाराज आहे, नाराज आहे.
स्वतः म्हणाले.
दररोज
सातत्याने का सांगू?
मला काय वाटत नाही नाराज आहे म्हणून. तुम्हालाच वाटतं ते नाराज आहे म्हणून.
इथं पुणे
नाही नाही, ते स्वतः म्हणाले.
त्यांना कुठं पाठवायचं,
ते स्वतः म्हणतात सर.
स्वतः पण म्हणाले दोन तीन वेळा.
दिल्ली का परत त्यांना दिल्लीत पाठवायचं होतं का राज्यात ठेवायचं होतं?
काल पुणे जिल्ह्यातच होते, काल
काय चर्चा झाली होती का?
काल याच शहरात म्हणाले काल.
पुणे जिल्ह्यातच काल नाराजी व्यक्त केली.
त्यांना
जो जे वांछील तो ते लाभो. ज्यांना तिथं जायचंय तिथं जाऊ शकतील, काय अडचण नाही.
पण कुठं आवडेल तुम्हाला, दिल्लीत का राज्यात?
त्यांना केंद्रात जायचं तर अरे मग त्यांना विचारा त्यांना काय आवडते. मला मी कसं सांगतो त्यांना काय आवडतं.
पक्षात त्यांना जबाबदारी दिली जाणार.
माझे नेते अजितदादा पवार आहे, माझे नेते अजितदादा पवार आहे आणि माझे नेते आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. त्यामुळे माझे नेते दुसरं कोण नाही.
पक्ष दुर्लक्ष करतोय त्यांच्या मागणीकडे किंवा त्यांच्याकडे.
भुजबळ नाही.
नाही, असं काही नाही. पक्षाने पुष्कळ लाड केले, आता काय करायचं राहील लाड? किती लाड करायचे मला सांगा तुम्ही. आता पुष्कळ लाड केले पक्षाने.
तर भाजपमध्ये जायच्या तयारीत आहे अशी चर्चा त्यांनी.
तो त्यांचा निर्णय आहे, त्यांना योग्य वाटतो तो निर्णय ते घेऊ शकतात.